जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहतात न्यूज एनी टाईम. पाहूया आत्ताची मोठी बातमी. चाळीसगाव शहरात झालेल्या गोळीबारात गंभीररित्या जखमी झालेले भाजपचे माजी नगरसेवक महेंद्र मोरे यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव शहरात दिनांक सात फेब्रुवारी रोजी भाजपचे नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांच्यावर काही इसमांनी गोळीबार केला असल्याचे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले होते. महेंद्र मोरे यांच्या हनुमानवाडीतील कार्यालयात हा गोळीबार झाला होता. त्यानंतर त्यांच्यावर चाळीसगाव शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक झाल्याचे पाहता त्यांना नाशिककडील एका रुग्णालयामध्ये हलवण्यात आले होते. मात्र नऊ फेब्रुवारीच्या रात्री त्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली. त्यांचे पार्थिव आज दिनांक दहा रोजी चाळीसगाव येथे आणण्यात येणार आहे. आता जळगाव जिल्हा पोलिसांसमोर ह्या मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठीचे मोठे आव्हान उभे आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस पथकं आपापल्या परीने तपासचक्र फिरवित आहेत. या घटनेमुळे चाळीसगाव परिसरामध्ये एकच शोककळा पसरली आहे.